नमस्कार मंडळी, राम राम. तर मी आहे आता शेतात आणि हे आहे आमच्या काकांचं शेत. आणि ह्या शेतात बघा, ह्या शेतात उडीद आहे आणि हे उडीद आता काढण्याच्या मापाला आले. तिकडून काकांनी सुरू केले काढायला, पण इकडे अजून जरा जरा वा ओला आहे, म्हणजे जरा जरा हिरवा आहे, त्यामुळे राहिले. बघा मित्रांनो, उडीद काढाय आल्यावर हे असं सगळं पिकतंय. पिकतंय म्हणजे शेंगा अशा वाळते त्या, मग ठरतं की हे उडीद काढाय आले. मी आता तुम्हाला दाखवते उडीद कसं असतंय. हे बघा, ही अशी शेंग फोडल्यावर हे असे दाणे असतात बघा उडदाचे शेंगत. आणि हे दाणे एका शेंगात लय नसतात, फक्त सहा ते सात असतात. कुठे कुठे तर जर मोठी शेंग असेल तर आठ ते नऊ असतात बघा. आणि असा आहे काकांचा प्लॉट. आणि हे मध्ये मध्ये ज्वारीची थाटं टाकलेत आणि ही मध्ये मध्ये अशी ज्वारीची थाटं टाकलेत बघा. जनावरांना खायला तेवढंच बदलून मिळते, त्यामुळे टाकलेत. बघा मित्रांनो, आज ऊन नाही काय नाही, त्यामुळे जनावरं कशी बसलेत निवांत. आज सकाळपासून ऊनच पडलं नाही बघा, कसलं वातावरण झाले, जणू काय पाऊस आहे जगात, पण पाऊस काय येत नाही आणि हवा पण स्थिर आहे, त्यामुळे जनावरं अशी शांत बसलेत. आणि हा बघा, हा एकटं खातंय, ह्याची पण वैरण संपत आली आता. आता ही वैरण संपल्यावर आणि हा पण आता निवांत बसणार. तर शेळ्या काय करतात बघूया. हे बघा, हे पिल्ली बसली ती आणि तिथे एक पिल्लू असं बोरीचे झाडं खाते, पालं खाते बोरीचं. तिकडे बघा, एक शेळी खाते, ही एक बसले आणि एक तिकडे एक आहे. बघा कशी माझ्या मोबाईलकडे बघतात. आणि आमची गंगू बघा कशी झोपली. ऐ गंगू, गंगू. वातावरण बघा पावसाचं झालंय, पाऊस काय येत नाही. आणि आमच्या सीताफळाच्या झाडाला बघा किती सीताफळ लागलेत. आणि हे आमच्या सीताफळाच्या झाडाचं वैशिष्ट्य आहे की बारा महिने ह्याला सीताफळ असतात, कधी पण ह्याला सीताफळ लागतात. हे बघा, हे असं आहे ह्याचा राऊंड झाडाचा. झाड छोटंच आहे पण कायमसारखं त्याला सीताफळ असतात. आणि आमची चंद्रा बघा पेंगत पेंगत रवंत कर लागली. चंद्रा. आणि ही म्हैस बघा मला मारा येते मी जवळ गेल्यावर. आता बघा मला कशी करते बघा, लगेच मारा येते अशी.
बघा मित्रांनो, इथे एक सीताफळ झाड आहे आणि त्याला दोन सीताफळ पिकलेत, पण ते बघा असं लय खूप अडचणीत आहे म्हणून त्या झाडाकडे कोण जातच नाही. दोन सीताफळ पिकलेत, त्यांना वन आलंय आता सीताफळांना. नसेल पिकले तर आज तोडल्यावर उद्या तर पिकतेच, पण खूप अडचण आहे त्यामुळे काढायच येत नाही. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.